आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमध्ये ऋतुमानानुसार विविध प्रकारच्या भाज्या ह्या येत असतात किंवा त्या बाजारात मिळत असतात. अशा भाज्यांचे सेवन करणे आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर ठरते. तर सध्या उन्हाळा चालू आहे, तर अशीच एक रानभाजी या काळात आपल्याला मुबलक प्रमाणात शेतामध्ये मिळते किंवा बाजारात देखील ती उपलब्ध असते. तर ती म्हणजे घोळची भाजी. याला बऱ्याच ठिकाणी घोळ, चिवळ किंवा चिगळची भाजी अशा विविध नावाने संबोधली जाते. तर तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही भाजी खाणे आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर असते. ही भाजी चवीला थोडीशी वेगळी लागते, त्यामुळे बरेच जण ही भाजी खाण्याचे टाळतात. ही एक रानभाजी आहे, यासाठी खास अशी लागवड केली जात नाही. तर शेतामध्ये ज्या ठिकाणी पाणी असेल त्या ठिकाणी ही भाजी सहजपणे उगवते किंवा बाजारात देखील ही मिळते. ही भाजी गुणधर्माने अतिशय थंड आहे, त्यामुळे इतर ऋतुमानात खाण्यापेक्षा उन्हाळ्यामध्ये ह्या भाजीचे सेवन करणे आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर ठरते. या भाजीमध्ये खूप सारे पोषक घटक असतात. यामध्ये झिरो कोलेस्ट्रॉल असल्यामुळे वजन नियंत्रणास आणि हृदयासाठी ही भाजी खूपच लाभदायक ठरते. या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर आढळते. शिवाय यामध्ये vitamin A, vitamin C, magnesium, Tambe, calcium, potassium आणि मॅंगनीज आढळते. लोहाचे देखील प्रमाण या भाजीमध्ये भरपूर आढळते, त्यामुळे ॲनिमियासारख्या आजारावर ही भाजी उपयुक्त ठरते. शिवाय रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण देखील वाढते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये या भाजीचे सेवन करणे आपल्या आरोग्यासाठी लाभदायकच ठरते. चला तर मग लगेचच ही भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपण ही बारीक पानांची घोळची भाजी घेतली आहे. तर ही भाजी बनवण्यासाठी सर्वात अगोदर ही भाजी निवडून घ्यावी लागते. तर त्यासाठी या भाजीच्या मुळ्या काढून टाकाव्यात आणि पाने आणि जी नाजूक देठ आहेत ती तेवढी आपल्याला घ्यायची आहेत, कारण ही भाजी जमिनीलगत असल्यामुळे याला खूप माती चिकटलेली असते. आणि ही भाजी अशा प्रकारे व्यवस्थित निवडून 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून बारीक कापून घ्यावी. पहा, इथे मी ही भाजी छान अशी निवडून बारीक कापून धुवून घेतलेली आहे. आता गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि यामध्ये 3 चमचे तेल ओतावे. तेल थोडेसे जास्त वापरावे, म्हणजे भाजीला थोडासा चिकटपणा असतो आणि थोडासा वेगळा वास देखील येतो, तो देखील थोड्याफार प्रमाणात कमी होतो. तेल गरम झाले की यामध्ये पाव चमचा जिरे घालावेत. जिरे छान फुलले की यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे चिरून घालावेत. सोबतच 1 चमचा लसूण ठेचून घालावा आणि मध्यम ते मोठ्या आचेवर हा कांदा आणि लसूण छान असे परतून घ्यावे. याला हलकासा गुलाबीसर रंग आला की यामध्ये चवीनुसार तिखट घालावे आणि हे तिखट देखील तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यावे.
तिखट घातल्यानंतर अगदी थोडा वेळच तेलामध्ये परतायचे आहे. नंतर यामध्ये ही धुवून चिरलेली gholchi bhaji घालावी आणि कलत्याने 1 मिनिटभर तेलामध्ये ही चांगली परतून घ्यायची आहे. पहा, इथे मी कलत्याने ही भाजी व्यवस्थित अशी या फोडणीमध्ये चांगली मिक्स करून घेत आहे. पहा, अशा प्रकारे 1 मिनिटभर फोडणीमध्ये ही भाजी आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. आता यामध्ये 1 मूठभर मुगाची डाळ आणि 2 चमचे चणा डाळ मी पाण्यामध्ये 15 ते 20 मिनिटे भिजत ठेवली होती. त्यातील पाणी काढून टाकावे आणि ही डाळ या भाजीमध्ये घालावी आणि कलत्याने पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पहा, अशा प्रकारे भाजीमध्ये डाळ घातली की ती चवीला देखील खूप छान लागते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालावे आणि पुन्हा एकदा कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे, म्हणजे मीठ देखील या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आता इथे मीठ देखील या भाजीमध्ये आपण चांगले मिक्स करून घेतले आहे. आता यामध्ये 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालावे आणि पुन्हा एकदा हे कलत्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पहा, अशा प्रकारे. तर आता ही भाजी आपण फोडणीमध्ये पाणी न ओतता साधारण 2 ते 3 मिनिटे अशा प्रकारे चांगली परतून घेतली आहे. त्यामुळे या भाजीला येणारा जो एक प्रकारचा वास आहे तो थोडाफार प्रमाणात कमी होतो. आता यामध्ये अगदी 2 चमचे पाणी ओतावे आणि झाकण ठेवून मध्यम आचेवर 3 ते 4 मिनिटे चांगले शिजवू द्यावे. आता 3 ते 4 मिनिटांनंतर यावरील झाकण काढावे आणि पुन्हा एकदा कलत्याने हे व्यवस्थित हलवून घ्यावे. यामध्ये घातलेले पाणी देखील पूर्णपणे आटलेले आहे आणि डाळ देखील छान अशी शिजलेली आहे, कारण ती आपण अगोदरच भिजवून घेतलेली होती. आणि भाजी देखील पहा अगदी छान अशी शिजलेली आहे. अशा प्रकारे अतिशय पौष्टिक अशी gholchi bhaji इथे तयार झालेली आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.